राज्यातील इतर महत्त्वाच्या प्रश्नांपैकी एक सर्वात मोठा प्रश्न म्हणजे मराठा आरक्षण. त्यासाठी गेल्या अनेक वर्षापासून सकल मराठा समाज पुढे येऊन आरक्षणासाठी आंदोलने करीत आलेला आहे व त्यामधूनच गेल्या पाच महिन्यापासून मनोज जरांगे पाटील हे उपोषणाला बसलेले आहेत. त्यांच्या मागण्यांमध्ये सकल मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गातून आरक्षण मिळावे व ज्यांच्या कुणबी नोंदी सापडलेल्या नाहीत त्यांना सगळे सोयरे या शब्दाची अंमलबजावणी करून आरक्षण मिळवून द्यावे अशी उपोषणकर्ते मनोज जरांगेंची मागणी होती. या विषयावर त्यांनी अनेक मोर्चे सुद्धा काढलेले आहेत व काही दिवसांपूर्वी त्यांनी लाखोंचा जनसमुदाय घेऊन मुंबई गाठलेली होती. त्यांच्यासोबत आंदोलनात सहभागी झालेला लाखोंचा जनसमुदाय पाहून संपूर्ण देशाचं लक्ष आता मराठा आरक्षण आणि महाराष्ट्र राज्य सरकारच्या निर्णयाकडे लागलेलं आहे. राज्याचे मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे यांनी मनोज जरांगे पाटील यांना आंदोलन थांबवावं यासाठी छत्रपती शिवरायांची शपथ घेऊन आश्वासन दिलेलं होतं की सकल मराठा समाजाला आरक्षण मिळवून देईल व त्या आश्वासनाला परिपूर्तता देत राज्य मंत्रिमंडळाचे आज विशेष अधिवेशन घेण्यात आलेले होते व या अधिवेशनात आतापर्यंत राज्यात झालेल्या सर्व नोंदी व जातीय अंमलबजावणी करून मराठा समाजाला दहा टक्के आरक्षण देण्याचा आजच्या अधिवेशनात निर्णय झाला. मात्र आज विधिमंडळामध्ये पारित झालेला हा दहा टक्क्यांचा आरक्षणाचा ठराव सुप्रीम कोर्टात टिकू शकणार नाही असं सर्वात मोठा प्रश्न विरोधकांनी उपस्थित केलेला आहे. ही मराठा समाजाची फसवणूक आहे, दिलेलं आरक्षण सुप्रीम कोर्टात टिकू शकणार नाही अशी टीका विजय वडेट्टीवार यांनी माध्यमांशी बोलताना केलेली आहे. ज्यांच्या जुन्या नोंदी सापडल्या नाहीत त्यांच्यासाठी दिलं गेलेलं हे आरक्षण आमच्यावर थोपवत आहात काय? मराठ्यांची मागणी ही नव्हतीच. मराठ्यांची सुरुवातीपासून एकच मागणी होती, ओबीसी प्रवर्गातून पन्नास टक्के आरक्षण पाहिजे. ज्यांच्या नोंदी मिळाल्या त्यांना प्रमाणपत्र द्यायचेत आणि ज्यांच्या नोंदी मिळाल्या नाहीत त्यांच्यासाठी महाराष्ट्रभरातील सगळ्या मराठ्यांसाठी सगळ्या सोयऱ्यांची अधिसूचना काढून त्याची अंमलबजावणी करायची. मात्र आज झालेल्या अधिवेशनात सगळ्या सोयऱ्यांबाबत चर्चा झालीच नाही. करोडो मराठ्यांची मागणी आहे की मराठ्यांच्या पोरांना ओबीसी प्रवर्गातून आरक्षण मिळाले पाहिजे असं म्हणत जरांगे पाटलांनी राज्य सरकारवर चांगलाच ताप व्यक्त केलेला आहे व मनोज जरांगेंनी आंदोलन सुरूच ठेवत राज्य सरकारला तीव्र आंदोलनाचा इशारा सुद्धा दिलेला आहे. त्यामुळे आता यावर राज्य सरकार काय भूमिका घेणार हे पाहणे योग्य ठरणार आहे.